नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, DA वाढीचे आकडे जाहीर, पगार आणि पेन्शनमध्ये होणार आता एवढी वाढ. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जुलै 2025पासून महागाई भत्ता वाढण्याची शक्यता असून यासंबंधीचे आकडे आणि हिशेब स्पष्ट झालेले आहे. या वाढीचा थेट परिणाम आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मासिक उत्पन्नावर होणार आहे. मार्च 2025पर्यंतचे आकडे पाहिले तर DA वाढ 2% दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मात्र पुढील 3 महिन्यांचे एप्रिल, मे आणि जूनचे आकडे महत्त्वाचे ठरणार आहेत. जर हे आकडे स्थिर राहिले तर एकूण वाढ ही 2.85% होऊ शकते आणि ती सरकारकडून 3% घोषित केली जाऊ शकते. जर जुलै 2025पासून 3% DA वाढ झाली तर 50,000 रुपयांची बेसिक सॅलरी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रतिमहा सुमारे 1500चा अतिरिक्त लाभ होणार आहे. ही वाढ पेन्शनरसाठी देखील लागू होणार आहे. त्यामुळे आता निवृत्त व्यक्तींनाही मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.